वास करणारी गुरुदेव शक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या धरणा आंदोलनामध्ये उपस्थित असलेले ज्ञानेश्वर दादा रक्षक,
त्या बाजूच्या विदर्भ
पंकज पाल महाराज, संदीप पाल महाराज
इकडे या सर्व.
आणि इतर सर्व मंडळी, बांधवांनो, आपल्या विमुक्त भटक्या जातीवर अन्याय हा फार होतच आहे आणि अन्याय होण्याचं कारण मला असं वाटतंय की आपल्याजवळ असा कणखर कोणी नेता नाही जो आपल्या मागण्या समजून घेईल, तळागाळातल्या लोकांच्या मागण्या समजून घेईल, असं एक चांगलंसं नेतृत्व या समाजाला नाही. जुना काळ गेला, त्यांनी काही खूप असं केलेलं नाही असं मला वाटतं, पण बाकी मी त्या लोकांवर टीका टिप्पणी करण्याकरता आम्ही इथे आलेलो नाही आहे. मला माहिती आहे की समाजाची स्थिती कशी आहे. या ठिकाणी मागण्या या लिहिलेल्या आहेत. जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे, परंतु सरकार याच्यावर बोलतच नाही, सरकार काम करतच नाही. मग ती ओबीसीची जनगणना असो की बाकी इतर कोणत्याही जातीच्या जनगणना असो, त्यांना माहित आहे की जनगणना झाली तर या देशात दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी काय असतं ते त्यांना माहित आहे. याकरिता जनगणना ते काही करू इच्छित नाही आणि जनगणना जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत संविधानाने आम्हाला दिलेल्या अधिकाराची अंमलबजावणी खरोखर होऊ शकत नाही. जनगणना झाली तर आम्ही खरोखर आता किती पर्सेंट आहोत हे त्यांना माहित होईल. आणि 50% मध्ये एवढं असूनही यांना 50%तही यांचं पोट भरत नाही, तर बाकीच्या 50%तलं कसं हिसकावून घेऊ, आम्हाला कसं हिसकता येईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
सरकारी कर्मचारी का मौका दो।
म्हणून
हम सरकारी काम कर रहे हैं, प्राइवेट नहीं कर रहे।
रस्त्यावर सामान्य माणसाला रस्त्यावर उतरू न देणे,
गवर्नमेंट के बंदे पेमेंट होना चाहिए, बेसिक तो हमें यही नारा।
तानाशाही वागणूक देणे या सरकारचं काम आहे. एखादी कोणी आंदोलनाला बसलं असतं, एखादी कोणी काही असलं तर कसं त्याच्यावर दडपण आणून कोणाला ईडी लावा, कोणाला काही लावा, कोणाला काही लावा, कोणाबद्दल काही बोला, हे सुरू सध्या आहे. काम करायचं नाही, फक्त एखाद्या चुगलखोर बायकांसारखं चुगल्या करत बसायचं. एखादी बाई असते ना गावामध्ये काहीतरी करत असते, हिच्या चुगल्या, तिच्या चुगल्या, ते कशी आहे, ते कशी आहे, ते कशी आहे. फक्त या सरकारमध्ये मी एवढंच बघितलं की ते काय करतात, त्यांचं काय होतं, आपलं झाकून ठेवतात आणि दुसऱ्याचं सांगतात. हे पद्धत सुरू आहे आणि लोकांना त्याच्यात फार मजा वाटते, फार रस वाटते, ते ऐकत असतात. जर आपण टीव्ही उघडला तर फक्त काहीच दिसत नाही. एक दुसऱ्याच्या चुगल्या चाहड्या केल्याशिवाय, एक दुसऱ्याच्या फालतूचे आरोप लावल्याशिवाय समजत नाही. आज 50 वर्षाचं माझं पण वय होत आहे. राजकारणात 35 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे. वयाच्या 25व्या वर्षी नगर परिषदची अध्यक्ष होती. मग आधी असं कधी मी बघितलं नाही, परंतु यावेळेस मला हे सगळे असं बघायला मिळते. फार असं विचित्र वाटते, असं वाटतंय की काय चाललं आहे आणि पुढे देशाचं काय होणार आहे, सगळ्या गरीब जनतेचं काय होणार आहे. आणि आमच्यासारख्या SC, OBC, भटक्या इतर ज्या जाती आहे त्यांचं काय होणार. संविधानाला तर हात लावू शकण्याची कोणाची हिंमत नाही आहे. संविधान ज्या दिवशी हात लावायचा विचार करतील त्या दिवशी काय होईल या देशामध्ये त्यांनाही विचार करू शकत नाही. सगळे झोपलेले आहेत, फक्त पाहून राहिलेत की काय करत आहे संविधानाशी. संविधानासोबत काही करू शकत नाही, परंतु तरीही आपण नागरिकांनी जागृत राहायला पाहिजे. वेळ वैऱ्याची आहे. हळूहळू हळूहळू आम्हाला पूर्वस्थितीमध्ये आणण्याचा सरकारचा, केंद्र शासनाचा प्रयत्न आहे. म्हणून आणि संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे, आपण आपल्या मागण्या मागायलाच पाहिजे. कारण म्हटलं जाते की बाळ रडल्याशिवाय आई काही दूध पाजत नाही. आम्ही रडत होते, पाजो की नाही पाजो, आम्हाला भूक लागलेली आहे, तर बाळ तर रडणारच आहे. आणि हे खूप रास्त आहे, संविधानाचा अधिकार आहे की आम्हाला जे अधिकार दिलेले आहे या अधिकाराची आम्ही पुरेपूर त्याचा उपयोग घ्यायला पाहिजे. आपला अधिकार आपल्याला माहीतच असायला पाहिजे आणि तेच आम्ही करत आहोत.
तर खूप छान अशा, खूप चांगल्या अशा मागण्या शासन दरबारी घेऊन आमच्या समाजामध्ये काम करणारे जी मंडळी आहेत, गुरुदेव सेवा मंडळाचे, आणि 50च म्हटले, पण मी म्हणते कमीत कमी आमचे प्रबोधन करणारे 150-200 लोक आहेत. दर दिवशी एका गावामध्ये 150-200 लोक असतात. दर दिवशी यांचे कार्यक्रम कुठे ना कुठे, कुठे ना कुठे, कुठे ना कुठे सुरू असतात. आणि पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी सुद्धा आमचे हे सगळे महाराज प्रबोधनाला जात असतात आणि समाजातील सर्व अनिष्ट रूढी परंपरेवर ते घात करत असतात. समाजाला सुधारण्याचं काम हे संत महात्म्याचं काम करतात. ऍक्च्युली ते संतच आहेत, पण ते संत असे नाही की
मागणी करतो. गेल्या 50, 55, 60 वर्षापासून जे अहोरात्र देहदानाची चळवळ असेल, रक्तदानाशी, स्त्रीभ्रूण हत्या असेल आणि बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, तुकाराम महाराज सर्व महापुरुषाचे विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन आपले विचार सांगणे, महाराष्ट्रात किंवा भारतात असं गाव नाही की ज्या गावामध्ये सत्यपाल महाराजांचं एक विचारधारा पोहोचली नाही. अशा माणसांना महाराष्ट्र भूषणनी, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र भूषण देऊन त्यांचा एक गौरव करावा अशी सर्व तांडा सुधार समिती, श्री गुरुदेव सेवाश्रम आणि तसेच सप्त खंजीरवादक संघातर्फे सरकारला विनंती करतो, मागणी करतो की या येणारा जो वर्ष आहे या वर्षी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांचे विचार अहोरात्र तळागाळापर्यंत पोहोचणारे सत्यपाल महाराज हे एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे. सत्यपाल महाराजांनी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 50 प्रबोधनकाराची एक टीम तयार केलेली आहे आणि हे सर्व जाती संप्रदायाचे पलीकडे जाऊन मुलं प्रबोधन करतात. एक एक प्रबोधन हा दररोज 5-5, 6-6 हजार लोकांना घेऊन खेड्यापाडो जाऊन बोली भाषेमध्ये प्रबोधन करतात. अशाही परिस्थितीत आम्ही 50 प्रबोधनकार मंडळी संघाच्या वतीने शासनाला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये जर आपण सत्यपाल महाराजांना महाराष्ट्र भूषण नाही दिला किंवा हा पुरस्कार नाही दिला गेला तर येणाऱ्या मतदानाचा जो आता 24चा मतदान येणार आहे याच्यामध्ये नक्कीच आम्ही त्याच्या विरोधात इफेक्ट म्हणजे प्रतिक्रिया देऊ आणि या प्रबोधनकारांना महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मानित करावं अशी विनंती करतो.
सेवालाल महाराज की जय.